आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भांडणे शिवारात बिबट्याने एका दुचाकी स्वारावर झडप घालत केले जखमी. बिबट्याच्या दहशतीमुळे परिसरातील नागरिक मोठ्या चिंतेत, बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. Dhule जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील भांडणे शिवारात बिबट्याने एका दुचाकी स्वारावर थेट झडप घालत जखमी केलाय. भांडणे गावाकडून नांदवण गावाकडे दुचाकीवरून जात असताना आशापुरी मंदिराजवळ बिबट्यानं अचानक हल्ला केला. या हल्ल्यात हर्षल शेवाळे व ज्ञानेश्वर बिचकुले हे दोघंही जखमी झाले. तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र साक्री इथं उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आले होते. सदर परिसरात बिबट्याच्या या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सदर घटनेमुळे आता गावकऱ्यांनी बिबट्याला पकडण्याची व तात्काळ त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाकडे मागणी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आशापुरी माता.
पुढे?
आशापुरी पांढरा का हातात नाही गेलं ते आशापुरी माता, पण आम्ही गाडीवर जात होतो.
हां. हां.
डिझेल घ्यायला आलो होतो, त्यांनी अपघात हल्ला करून दिला आमच्यावर.
बिबट्या होता का?
हा, बिबट्या होता.
किती जण होते तुम्ही?
दोन जण होते आम्ही.
मोटरसायकलवर?
मोटरसायकलवर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.